नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा निलेश यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आपण आज सोयाबीनवरती स्प्रे घेऊन राहिलो आहे. समोर आपल्याला सोयाबीन दिसत आहे. तर बघा, या सोयाबीनवर आपण आज स्प्रे घेऊन राहिलो आहे. या स्प्रेमध्ये काय काय घेणार आहोत आपण, हर्बिसाईडचा स्प्रे घेणार आहोत आपण शेतकरी मित्रांनो. ओडिशी हर्बिसाईडचं नाव आहे. बघा, हे ओडिशी आहे, दिसत आहे तुम्हाला. तर शेतकरी मित्रांनो बघा, आपण या यायचं पहिले पाणी बनवून ठेवलं आहे बघा औषधाचं. तर औषधाचं पाणी बनवताना जी आपल्याला घ्यायची काळजी आहे शेतकरी मित्रांनो, हे जे डब्बी आहे आपण पहिले एक माप फिक्स करून त्या मापाने जे आपल्याला किती पंपाचा जो आपण पॅक आणला आहे त्या पंपाच्या पॅकनुसार पाणी अर्धा फिफ्टी पर्सेंट पाणी घेऊन घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. आणि त्यानंतर हे जे आपली ओडिशी आहे बेसेपची, जे शेवया येते या पिवळ्या डब्बीमध्ये, ह्या शेवया टाकून आपल्याला पाच ते सात मिनिट थांबायचं आहे. ते विरघळल्यानंतर आपण त्याच्यामध्ये दुसरं जे आपलं ओडिशी आहे, हे स्टिकर आहे शेतकरी मित्रांनो, ओडीसोबत ओडिशीसोबत येणारं, हे टाकून द्यायचं आहे. हे पण आपण जो माप घेतला आहे त्या मापानं मोजून टाकून द्यायचं न. अशा प्रकारे मध्ये आपण जे आपले किती पंपाचं पॅक आहे त्यानुसार पंप बनवून. आणि शेतकरी मित्रांनो बघा, हे हेट्याचं आहे, तर हे आपलं हेट्याचं औषध त्याच्यामध्ये आपण टाकू शकतो शेतकरी मित्रांनो. जे आपल्या शेतामध्ये हेट्या राहतात त्या पूर्ण मरून जाते, त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो आपण हे हेट्याचं एक औषध घेऊ शकतो. आणि बघा, हे आपण लिक्विड सगळं तयार केल्यानंतर अशा प्रकारे लिक्विड होते. तर शेतकरी मित्रांनो आपण हे जे सोयाबीनची तणनाशकाची फवारणी घेऊन राहिलो आहे, या फवारणीमध्ये आपल्याला गढूळ पाणी वापरायचं नाही शेतकरी मित्रांनो, चांगलं पाणी. बघा, हे आमच्या साईडलाच गढूळ पाणी आहे, पण आम्ही शेतकरी मित्रांनो हे पाणी न वापरता जे आपल्या बोरवेलचं चांगलं पाणी, साफ पाणी वापरत आहोत. आणि बघा, हे कचड कशा प्रकारे आहे, तुम्हाला लोकेशन पण दिसत आहे. इथं फड्या आणि इकडे खंबे आहे आणि शेतामध्ये हा खंबा आहे. हाच याचा जो आपला औषधामुळे आलेला रिझल्ट, याचा व्हिडिओ किती दिवसाने काय बदल पडते ते तुम्हाला समोरच्या व्हिडिओमध्ये चार दिवसांनी काय रिझल्ट येईल, पाच दिवसांनी काय येईल, तीन दिवसांनी काय येईल आणि सोयाबीनवर आपल्या कोणता सा शॉक येऊ शकते ते पण सगळंच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळत राहणार आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि शेतकरी मित्रांनो तुम्हाला जे टिल्ट ते हेट्याची डबी म्हटलं आहे, तर बघा अशा प्रकारे हे हेटीचं झाड असते आणि हे आपल्या ओडिशीनं प्लेन मरत नाही, त्याच्यामुळे आपण ते डब्बी टाकल्यामुळे हे पूर्ण भाजून जाते शेतकरी मित्रांनो. आणि सोयाबीन बघा, आणि सोयाबीन जेवढं लहान अवस्थेत आहे तेवढं जे आपलं कचड लहान अवस्थेमधलं पूर्ण मरून जाते, पण ज्याची स्टेज मोठी गेली आहे ते मरायला थोडा वेळ घेते शेतकरी मित्रांनो. तर बघा, आपला हा सोयाबीनचा प्लॉट अशा प्रकारे आहे आणि याला आज आपण स्प्रे घेणार आहोत. आणि त्या स्प्रेमध्ये आपण शक्यतोवर पाण्यामध्ये तुरटी दोन मिनिट फिरवून त्याला दोन तीन घंटे थांबू देऊन त्याच्यानंतर स्प्रे केला तर तुम्हाला चांगले रिझल्ट येते, जे काय आपण तणनाशक मारत आहोत त्याचे. तर शेतकरी मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओ व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि अशा नवीन नवीन व्हिडिओ आपल्या शेती संबंधित आपल्या चॅनलवर येतच राहते शेतकरी मित्रांनो, त्याच्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.